नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता मी बाहेर निघाली आहे, मला ना थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि आज संडे पण आहे. सो चला म्हटलं बाहेर जाऊया आणि बघूया काय शॉपिंग करायची. सो आणि तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि मी काय काय करते ते पहा. तर मग चला आपण निघूया. चला.
आणि मी जुडिओला चालली आहे, जवळपासच आहे जुडिओ. आणि हे बघा, मला जाता जाता गाडी दिसली आहे रेड कलरची आणि ही गाडी मला खूप आवडते. जर मी कधी श्रीमंत झाले ना तर ही गाडी घेईन बघा मी पुढे चालून, कारण आत्ता तरी मी खूप गरीब आहे त्यामुळे <laughs> नाही घेऊ शकत आत्ता. आणि मित्रांनो, जाता जाता थोडीशी भूक लागली होती, नाश्ता वगैरे काही केलं नव्हतं, सो वडापाव खात आहे मी आत्ता.
रेड चटणी, ग्रीन चटणी, सॉस, राडाच केलाय वडापावचा. तसं मित्रांनो मी वडापाव पावाचे पदार्थ जास्त काही खात नाही, पण कधीतरी चालतं आपलं, नाही का. फायनली झालेला आहे वडापाव खाऊन. वडापाव छान होता मस्त, पण प्रॉब्लेम काय, एवढं मोठं शॉप आहे आणि तो टिश्यू पण नाही आणि पाण्याची बॉटल पण नाही आहे. पाणी आता मी शेजारच्या शॉपमधून घेणार आहे. पण छान होतं वडापाव. आणि आता चहा घेतलेला आहे, तर या तुम्ही पण चहा प्यायला. चहा ना मला फार आवडतो, त्यामुळे मी चहा घेतेच. आणि वडापाव सोबत चहा पिण्याची मजाच वेगळी आहे. तर चला मी चहा पिते आता आणि सांगते कसा आहे चहा. ठीक आहे.
मी झुडिओला आलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि आतमध्ये आल्या आल्या हा ड्रेस मला खूप आवडला आहे, सो मी हा ड्रेस घेणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही सांगा मला की कसा आहे हा ड्रेस. मला तरी खूप आवडला आहे. आणि थोडीशी शॉपिंग आहे, तर चला आता मी शॉपिंग करते पटकन.